आज आपल्या सकल आदिवासी हिंदू समाज यांच्या वतीनं आज आपला या झालेल्या घटनेच्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्या मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला संबोधित करण्याकरता मंचावरती उपस्थित असणारे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अमोलदादाजी खताळसाहेब त्याचप्रमाणे मारुतीराव मेंगाळसाहेब योगीजी सूर्यवंशी व उपस्थित असणारा सर्व सकल आदिवासी हिंदू समाज आपण सकाळपासून आपल्या अनेक मान्यवरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं मनोगत व्यक्त के केलेलं आहे आणि ह्या निमित्तानं आपण पाहतो की सगळ्या वक्त्यांनी सांगत असताना सांगितलं की घटनेला सुरुवात कशी झाली आणि सुरुवात जर आपण पाहिली तर ती फक्त बेकरीपासून झालेली आहे आणि बेकरी सुरू करत असताना आपल्याला पहिल्यांदा की चांगल्या गावामध्ये काहीतरी नवीन सुरू होत आहे जरा काही काही लोकांना वाटत की आता बेकरीचे पदार्थ खाल्ले पाहिजेत हळूहळू तिथं लहान मुलं जातात पुरुष मंडळी जातात आणि मग कुठंतरी कोणी नसलं उपलब्ध तर महिला भगिनी सुद्धा तिथं काहीतरी बेकरीचे आयटम आणण्याकरता पुढाकार घेतात जाऊन येतात मांडूहळू या लोकांचा प्रयत्न असतो महिलेला की कुठंतरी तुमचा नंबर द्या काही आम्ही दर आठवड्यामध्ये अमक्या अमक्या वारी अमकं बनवतो तु। तर तुम्हाला आम्ही फोन करतो संपर्क करतो आणि मग तुम्ही त्या दिवशी येऊन हे बनवलेला जो माल असतो तो ताजा तुम्हाला खायला भेटेल अशा प्रकारची देखील काही ठिकाणी आपल्याला घटना हे ऐकायला मिळतात अनुभवायला मिळतात आणि हे प्रकार आज जरी तुमच्याकडं नवीन असला तर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील हा जुना प्रकार आहे हा प्रयत्न असतो आणि तशाच प्रकारचा प्रयत्न हळूहळू आपल्याकडे देखील आज सुरू झालेला पाहायला मिळाला पण आज या महिलेची एक बाप समोर आली तिला जरा कुठंतरी आज भयभीत झाली पण आज कुठंतरी आपल्यातले सूर्यबंध साहेब तुमसारखे लोक तिथपर्यंत पोहोचले त्या महिलेची माहिती तिथपर्यंत मिळाली आणि मग आज कुठंतरी समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं आणि संपूर्ण घटना आज तुमच्या सर्व मान्यवरांनी उघडकीस आणून आपल्या जनतेसमोर देखील आज मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पेपरलाही ती घटना छापून येते की अशा अशी घटना घडली असा महिलेवरती अत्याचार झाला आणि त्या महिलांनी फिर्याद दाखल केली तर शेवटी कायद्यामध्ये असं आहे की कुठल्याही महिला जी काही पीडित असेल तिचं नाव कुठं दिलं जात नाही तिची जात कुठे दिलं नाही तिचा पंथ कुठला दिला जात नाही तिचा धर्म कुठला दिला जात नाही पण आज या घटनांच्या बाबतीत जर तुम्ही माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये जर माहिती मागवली तर याच्यामध्ये शंभर केसेस उदाहरण घेतलं तर शंभर पैकी शंभर केसेस तुम्हाला सांगतो पीडित महिला या फक्त हिंदूच तुम्हाला आढळणार आहेत आणि शंभर केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर शंभर मधले शंभर आरोपी हे तुम्हाला जे आढळणार आहेत दुसरा कोणीच माणूस याच्यामध्ये तुम्हाला आढळू शकत नाही मग आज हे कुठपर्यंत आपण सहन करायचं कुठपर्यंत समाजामध्ये जागृत करायची हा देखील प्रश्न आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर आज निर्माण झाले कि किती जागृतता आणायची किती विचार कालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला पण तो आपल्यातला आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे त्याची जरी शारीरिक तो जियादी नसला तरी आज मानसिक खतना त्याची झाल्यामुळेच त्याने आज एक कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्यातल्या एका आरोपीने आज केलेला आहे म्हणजे तो शारीरिक नाही आहे पण मानसिक त्याची घटना निश्चित रूपाने झालेली आहे म्हणून तो तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे कारण आपल्यातल्या आपण व्यासपीठावरच्या लोकांनी सगळ्यांनीच सांगितलं की आपल्यातली लोकं त्यांना मदत करतात आपल्यातली म्हणजे कोण असतात ते हे मानसिक लो, खतना झाले लोक लोक असतात जसं आपण म्हणतो ना एखादा मनोरुग्ण आहे तसे हे मानसिक खथना झाले लोक असतात हे प्रयत्न करतात की आपल्यामध्ये कुठेतरी झालं नाही पाहिजे असं नाही झालं पाहिजे हरकत नाही आपली देखील तीच भूमिका आहे की कुठलाही समाजामध्ये ते निर्माण झाला नाही पाहिजे कुठल्याही शहरामध्ये कुठल्या छोट्या गावामध्ये सामाजिक सलोखा नीड राहायला पाहिजे पण आपण काही एकट्यानेच ठेका घेतलेला नाही की आपल्या मायमाऊलींपर्यंत कोणतरी येईन आपल्या कुटुंबापर्यंत कोणतरी येईन आपल्या घरापर्यंत कोणतरी येईल आणि आपण सातत्यानं फक्त बघत राहायची भूमिका घ्यायची आज या देशाचं स्वातंत्र्य जसं मिळालं हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज ताग आहेत ही तशीच परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये सातत्यानं जागृतता निर्माण करण्याकरता अहोरात्र प्रयत्न करणारे काही लोक आज या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काम करत पण अजून देखील आपल्यापर्यंत जागृत आली नाही म्हणून या जागृतता निर्माण करण्याकरता देखील आपले पुढे काम करावं लागतो सूर्यवंशी साहेब आपण देखील घटना सांगितली पुढच्या काय भूमिका त्या सांगितल्या आणि विशेषतः मारुतीराव मेंगाळ साहेबांनी देखील सांगितलं त्यांच्या कडक शब्दामध्ये सांगितलं की आम्ही राजकीय लाभाचे पद देखील तुम्हाला दिले सडल आता दिले, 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 दिले। पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने दे, दे। भेटी करता बोल त्यांनी भेट भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची सुला करायची पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होत हे लोक घातकी आहेत आपणही चर्चेला चाललोय पण आपणही ते आता कामा नाही आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे आणि म्हणून ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडून टाकला त्याचे डॅडाने बाहेर काढले आणि ते उदाहरण तुम्हाला सांगतो मेंगासाहेब आता आपल्याला करावं लागलं आपण सरळ हाताने केलं पण यांचे मनसुबे त्याच्या मागचे चांगले नाही आज त्या गादीवरती विराजमान झाल्याबरोबर गावागावामध्ये तुम्हाला सांगतो की असे कुठेतरी अनधिकृत थडगे असतील अनधिकृत मस्जिदी असतील अनधिकृत मदर्से असतील हे सगळं उभारायचं काम यांचं सातत्याने चालू आहे आणि म्हणून आता त्याला अनुसरून कातार साहेबांनी सांगितले की प्रशासनाला सांगितलं की जे अनधिकृत असेल त्याला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम आता कातार साहेबांनी देखील दिलेला आहे त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे आणि जरी पंधरा दिवसामध्ये काढली नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आपल्या सर्व इथालच्या सर्व बांधवांची आहे त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे शेवटी आम्ही सगळे मंडळी त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर कामामध्ये असतो पुढच्या पुढे गेलो काहीतरी काही वेगवेगळे विषय सातत्याने चालू असतात पण तुमच्या सर्वांचं काम आहे त्याचं पत्र पोलीस प्रशासनाला देणे त्याचं पत्र तहसील कार्यालयामध्ये देणं तिथलं पत्र ग्रामपंचायतपर्यंत पोहोचवणं त्याच्यावरती त्यांचं उत्तर घेणं हे सातत्याने पाठपुरावा ठेवावा लागतो आज आपण पाहिलं की वर्षानुवर्ष भारतवासियांचं स्वप्न होतं की हे राम मंदिर उभा राहिलं पाहिजे पण ते काय लगेच राहिलं का नाही राहिलं त्याला अनेक वर्ष संघर्ष उभा करावा लागला आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला ते मंदिराची निर्मिती झालेल्या पाहायला मिळालं प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्या ठिकाणी उभा राहिलं आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र विराजमान झाले पण हे सगळं होत असताना याला फार मोठा संघर्ष उभा करू लागतो आज आपल्याकडं गावामध्ये देखील प्रत्येक तालुक्यामध्ये असेल गावखेड्यावर असतात एखाद्या वाडी वस्तीवर असल आपल्याकडे पठार भाग आहे आणि पठार भागामध्ये आता आपल्याला पाहिलं तर ही लोकसंख्या अचानक रातोरात वाढायला लागली हे लोक बाहेरून यायला लागले आज जिथं जिथं आपल्याला काही संशयास्पद आढळल पोलिसांना जरी तुम्हाला डायरेक्ट सांगायचं नसल तर आमच्यासारखे काही कार्यकर्ते आपल्यापर्यंत असतात त्यांना आपण सांगितलं पाहिजे आज मारुतीराव मेंगाळांनी सांगितलं की आज त्यांचं नाव आता आपण जर पाहिलं तर मारुती मारुती म्हणजे काय हनुमान आणि हनुमान काय असतो संकट मोचन असतो त्यामुळे तुमच्याकडे एवढं मोठं संकट मोचन असताना तुम्ही कोणलाही घाबरायची काय आवश्यकता तर राहिलेली नाही आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली त्यांनी काय कुठेतरी मागून येऊन सांगितलं नाही की आमचं पाठिंबा आहे तुम्हाला मी स्टेज टाकून देतो तुम्हाला माईक लावून देतो तुम्हाला बोर्ड लावून देतो पण मला काहीच आता यायचं नाही मला मताचं राजकारण त्यांनी जी भूमिका घेतली ती जाहीर घेतली आणि म्हणून जाहीर भूमिका घेणारे लोक हे समाजामध्ये कुठतरी आज महत्वाचे लोक असतात आणि म्हणून असं संकटमोचन आज आपल्यासमोर असताना आज आपल्याला कुठंही न रगमगता आपल्या विचारांच्या पाठीमागू भरणं गरजेचं आहे तुम्ही इथपर्यंत मेंगा साहेबांपर्यंत सांगा ते साहेबांकडे पाठपुरावा करतील या संपूर्ण बाबींचा छाडा लावण्याचं काम त्याचा पाठपुरावा करण्याचं काम हे आपल्या सर्वांसमोर करणार आहे म्हणून आज हा समाज जागृत करणं आज आपण सांगतो की आदिवासी समाज हा पठार भागामध्ये राहतो हा वाडी वस्तीवर राहतो हा जंगलामध्ये राहतो पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जनावर तिथे असतात जसं तुम्ही सांगितलं बंगा साहेब की कुठली माशी असेल कुठलं वाघ असेल कुठं जातो काय असं सगळं माहिती आहे दे। आपण त्यांना चढत नाही तशी ही जी आहे हे कुठलाही व्यक्ती वाघ नाही हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्ती करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहे आणि ह्या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही कुठल्याही जातीचा राह हे बघत असतात साप आला गेला घरातून बाहेर येतो जातो हे सगळं बघत असतात पण हे लोक ठेसतात कोणत्या सापाला जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेसून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फना काढायला लागले घरापर्यंत यायला लागलेले आहेत म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे कुठंतरी आपल्या सर्वांना संघटित होण्याची आवश्यकता आहे आज आपण पाहतो की आता निवडणुकीचं पर्व हे आता हळूहळू सुरू होईल नगरपालिकेच्या निवडणुका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती असतील हे जरी राजकीय व्यासपीठ नसलं तर या सगळ्या बाबींचा विचार आपल्याला करावा लागतो आज जसं तुम्ही मारुतीराव आपण भूमिका घेतली की आपण त्या पदापर्यंत काही लोक बसवले हे तुम्ही ज्याने बसवले असं नाही सगळ्यांकडून ते घडतं चुकून घडून जातो कारण एवढे विश्वास अर्थात ते आपल्यापर्यंत निर्माण करतात की आपण त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की हे सगळे आपले लोक आहेत हे कुठेही चुकीचं काम करणार नाही आणि एखादी अशी घटना घडतील आपल्याला वाटतं चुकून घडले असं हे एकदा नाही दहा नाही मला वाटतं तुम्हाला सांगतो पन्नास शंभर वेळा आपल्या वाटतं चुकून घडलेलं आहे आणि तुमच्यासारखे शेकडो लोकांनी केलं आहे आमच्यासारख्या लोकांनी केलं पण हळूहळू जाणवायला लागला तर किती दिवस चालणार आहे आपल्याला याच्यावर तर आवाज उठवला नाही आपण सातत्याने याच्यावरती पांघरून घालत बसलो तरे पाप आप लाग तर हे पाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून पापाचं जर आपल्याला प्रायश्चित करायचं असेल तर ही भूमिका हा आवाज आपल्या प्रत्येकाला उठवा लागणार आहे आणि समाजाला जागरूकता निर्माण करावा हो लागणार आहे म्हणून आजचा कार्यक्रम देखील त्याचाच भाग आहे संख्या किती येते कुठे इथे हजारो आले लाखो आले तो भाग महत्वाचा नसतो पण समाजामध्ये किती लोक जागृत झाले हा सर्वात महत्वाचा भाग आहे आणि म्हणून आज एखाद्या गावखेड्यामध्ये एखादी घटना घडती पण तुम्ही इथं बसलेले लोक आहेत तुमच्या माध्यमातून आज हजारो लोकांपर्यंत जागरूकता निर्माण होणार काही लोक खोटं नाव सांगतात तुम्ही सांगितलं की बेकरीचं नाव खोटं असतं दुकानाचं नाव खोटं असतं माणूस आतमध्ये मालक वेगळा तसं नाही हे फक्त इथपर्यंत मर्यादित नाहीये हे तुम्हाला सांगतो आता तशी आता ह्या बांगलादेश मधून लोक इथपर्यंत आलीत आमच्याकडं पोलीस स्टेशनला नगरच्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला अधिकृत पोलिसांनी पकडून त्यांच्यावर एफ आय आर देखील दाखल केला त्यांचा जबाब सुद्धा घेतला हे कुठून आलेत तर बांगलादेशून आले असा जबाब देखील घेतला आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केलेली आहे हे काय फक्त तिथपर्यंत हे सगळ्या भारतामध्ये छोट्या छोट्या गावखेड्यातल्या वस्त्यांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आपण एखाद्या त्यांच्या लोकांना विचारलं की भाऊ तुमच्या त्या प्रार्थनास्थळातून एवढी लोक बाहेर आली पण जरा मला ते चार दोन लोक नवीन दिसली ते लगेच सांगतात का आहे खालुका का चोकरा आहे आणि नाव विचारलं तर नाव सगळी सारखीच असतात मधलं जे वडलाचं नाव असतं बापाचं नाव म्हणतो आपण ज्याला ते सुद्धा सारखं लावून टाकतात कारण त्यांच्यामध्ये आपण पाहतो की आप लग्न करत असताना आता आपण एखादी म्हणतो की आपल्या कधी बहीण लागते पण यांच्यात तसं नाही आहे त्या बहिणीवर सुद्धा लग्न केलेलं आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं पण हे काही इथंच घडतंय अशातला भाग नाही हे सर्रास सगळ्या ठिकाणी आपल्याला चालू असताना पाहायला मिळते म्हणून आज आपल्या समाजामध्ये छोट्या मोठ्या ठिकाणी देखील छोटा मोठा जरी समाज असला तरी आपल्याला प्रत्येकाला जागृत आणणं गरजेचं आहे म्हणून आज या सगळ्या माध्यमातून तुम्ही काम करता जमा झाले सगळे लोक आले काही का लोक आता लांबून ऐकते पण ऐकत असताना प्रत्येकाने एकच ठरवलं पाहिजे की आपल्याला इथून पुढे जागरूकता आणायची आणि जागृतीच्या माध्यमातून समाज हा एक जागृत करून की कुठल्याही ठिकाणी कुठल्याही भागामध्ये कुठल्याही गावामध्ये ह्या लोकांपासून चार हात लांब आपण राहिलं पाहिजे कुणी संकट आलं त्यांना काहीतरी ते, ते माहितीवर असतात आपल्या घरात कुटुंबात कुणी आजार असलं कशी मोदत पोचन याचा प्रयत्नशील असतात मग आपल्याला वाटतं की हे लोक चांगले आहेत यांनी आम्हाला अशी अशी दाखवून त्यामुळे मदत केली पण त्यांना कसं माहीत झालं की तुमची अशी अशी अडचण आहे कारण ते तुमच्यावरती लक्ष ठेवून असतं पण तुमच्याला जर कुठली अडचण असेल तर आपल्यातले बरेच माणसं आहेत अशी सगळं हाताने मदत करणार त्यांच्यापर्यंत आपण ती भावना पोहोचवली पाहिजे प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईनं आपण विचार केला गेला पाहिजे आणि म्हणून या माध्यमातून आज तसं पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाकरता फार मोठं आव्हान आहे की अद्यापपर्यंत तुम्हाला आरोपी सापडला नाही हे आज पोलिसांचं पाहायला गेलं तरी फार मोठं अपयश ज्याला म्हणावं लागेल की आज मोर्चाच्या अगोदर तसं अपेक्षित होतं की आरोपी तुम्ही जेरबंद करता पण अजून तुम्ही तो केला नाही याच्यामध्ये पोलिसांची देखील भूमिका ही दुटप्पी म्हणा किंवा संशयास्पद म्हणा हे आपलं अशी म्हणायला काही हरकत नाही त्यामुळे पोलिसांनी देखील जसं सा कतारसाहेबांनी सांगितलं की पंधरा दिवसामध्ये अनधिकृत जे काय असतं ते काढा तसं तुम्हाला सांगतो आता पुढच्या काही तासांमध्ये हा तुम्ही आरोपी अटक झाला नाही तर आम्हाला फक्त सभा घेऊन मोर्चा काढून नाही तर याच्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील या ठिकाणी उभा करावं लागणार आहे हे पोलिसांनी देखील आज लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याची तीव्रता ही काय शब्दामध्ये आम्ही सांगू शकणार नाही मग तुम्ही ते सगळं गांभीर्याने घ्या तो आरोपी शोधा सांगतात हे लोक माहितीगार लोक सांगतात की चौदा नंबरचं दुकान त्याचं पुढं बेकरीचं दुकान दुन्नरच्या परिसरामध्ये आहे नारायणगावच्या परिसरामध्ये पण नारायणगावच्या परिसरामध्ये जर असेल हा रस्ता मला वाटतं तिथपर्यंत जातोच ना सरळ कुठंच वळावं लागत नाही तुमच्याकडे पोलीस यंत्रणा नसली शस्त्रसाठा नसला तर आमच्या आदिवासी बांधवांकडे जसं सा सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं सगळं आहे शस्त्रसाठा सुद्धा त्यांच्याकडे आहे हे सगळं तुम्हाला पुरवतील आणि तिथं कुठल्या ठिकाणी जाऊन बसलाय याची माहिती देखील तुम्हाला ही सगळी मंडळी देतील फक्त त्याला पुढील अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही जरबंद करण्याचं काम करा नाहीतर आम्हाला देखील ठरवावं लागल हे आंदोलन कुठल्या दिशेने न्यायचं आणि राज्याच्या कुठल्या ठिकाणी मांडायचं आणि त्याच्या बाबतीत माझा आवाज कुठपर्यंत उठवायचा हे पोलिसांनी आता लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे म्हणून आजच्या या मोर्चाचं सगळ्यांनी गांभीर्य लक्षात घ्या की आ फक्त कुठंतरी काहीतरी भाषणापुरता नाही तर आपल्यामध्ये जागृतता आणली पाहिजे येडेश्वरी मातेची शपथ घ्या की इथून जात असताना तुम्ही प्रत्येकजण एकटा जाणार नाही एकटा विचार घेऊन जाणार नाही तर हजारोच्या संख्येने आपण हा लोकांपर्यंत विचार पोचू लोक जागृत करू आणि याच्यातनं आपल्या मायमाऊली माता भगिनी हे सुरक्षित ठेवण्याचं काम आपण सर्वजण करू हे सगळं काम अनेक लोक रात्र रात्रंदिवस जडतात अहोरात्र प्रयत्न करतात की आपल्यामध्ये जागरूकता आली पाहिजे की जागृतता कशा करता आली पाहिजे की भारत हा एक स्वतंत्र भारत आहे आणि अखंड भारताच्या रूपानं आपल्याला वाटचाल करायची पण या सगळ्या माध्यमातून आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे किती लोक आज याच्यामध्ये प्रयत्नशील आहेत जी राजकीय लोक आहेत ती तीन जातील काही ना काही आपल्याला भाषण करत राहतील काही लोकांनी आपल्याला प्रयत्न केले की इथं जाऊ नका तो राजकीय विषय आता माणसं कुठलाही विषय असता तर राजकारणापर्यंत जातच असतो कुठला विषय असा राजकारणापर्यंत जात नाही असं नाही क्रिकेटचा सा सामना झाला तर तो राजकारणापर्यंत जातो एखादा चित्रपट जरी काय आला तरी तो राजकारणापर्यंत जातो आणि आज कुठला एखादा चांगला विषय जरी असाल एखाद्याला दे न्याय द्यायची भूमिका जरी असेल तर त्याला काही मंडळी हे राजकारणाचा आवाज देण्याचं काम करत असतात पण त्याच्या मागचं जे लोक सांगतात की जाऊ नका हा त्यांचा उद्देश असतो की या सगळ्या आपला मतदार जागृत होऊ नये आपला मतदार हा हिंदूंच्या बाजूने जाऊ नये अशीच काही लोकांना भीती असते म्हणून आज हे लोक आपल्यामध्ये काहीतरी विष काढण्याचं काम करतात आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असेच जातीय तणाव निर्माण करून आपल्या आपल्यामध्ये कुठतरी मतांतर झालं पाहिजे आणि त्याच्यातनं काही वेगळे विचाराची लोक आज या सत्तेच्या राजकारणामध्ये आले पाहिजे असा एक प्रयत्न आज आपल्यातले काही लोक करत आहेत म्हणून जर ह्या लोकांचा आधार त्या लोकांना भेटला नसता तर तुम्हाला सांगतो आरोपाचा सोडा या मोर्चाचा सोडा त्याची ती सुद्धा हिंमत झाली नसते पण फक्त या विचाराचे मानसिक कथना झालेले लोक आज आपल्यामध्ये असल्यामुळं आज, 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 आज या सगळा प्रसंग आपल्यावरती ओढवला जातो म्हणून तुम्ही सगळेजण आज आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून बोध घ्या शपथ घ्या आणि जात असताना प्रत्येक माणूस हा जागृत करताल शेकडोच्या संख्येने हजारोच्या संख्येने आपण प्रत्येक जण हा आपला विचार आपल्या प्रत्येक मायमाऊलीपर्यंत हिंदू बांधवांपर्यंत पोहोचवताल अशी एक अपेक्षा आहे या निमित्तानं व्यक्त करतो आणि सगळे जे काय आपले आयोजक मंडळी हा तुमचं मनापासून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुम्ही जो आवाज उठवला त्याबद्दल तुमचा अंतकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्ही जर आवाज उठवला नाही ना तर या घटना लोकांपर्यंत पोहोचणार नाही समाज जागृत होणार नाही तुम्ही जर चांगला प्रयत्न केला समाज जागृत केला समाज हिताकरता धर्म कार्य करता आज तुम्ही जो वेळ देताय हा कुठलाही करता नाही आज ही लोक जी काम करतात यांना कुठली निवडणूक करायची नाही यांना कुठल्याही मताचं राजकारण करायचं नाही पण तरी देखील समाजाच्या हिताकरता भारत हा जसं स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजही सातत्याने दगमगत असतो तर त्याच्या शांततेकरता आज ही जी लोकं वेळ देत आहेत तर ह्या सगळ्या लोकांचं वेळेचं आज, आज आपण कुठंतरी भान ठेवलं पाहिजे त्यांच्या समर्पणाचा आज, आज आपण विचार केला पाहिजे आपण प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे हीच भावना आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि आज, आज आपण सर्वजण गावातली मंडळी ही जी काय आज पुढाकार घेतलाय आपल्या विशेषतः आपल्या समाजाने जो काय पुढाकार घेतलाय तर आपल्या समाजाचे सर्व लोकांचे मी या ठिकाणी अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि पीडितेला देखील शाश्वती देतो की ताई तुम्ही जरी एक छोटा कुटुंबातल्या असल्या आदिवासी समाजल्या असल्या तरी देखील या भारतामधला हा हिंदू हा तुमच्या पाठीमागं उभा राहील असे खात्री विश्वास या पिढीत आमच्या बघिणीला देतो आणि आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय श्रीराम जय आदिवासी धन्यवाद आमदार संग्रभाय जगताप साहेब आपले वरदास आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही आमच्या घरावर तुळशी पत्र ठेवून हे समाजकार्याचं धर्माचं काम करत असतो याही पुढे आमचे आपले वरदास आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील आणि आम्हाला समाजकार्यासाठी बळ मिळेल अशी आपलं सर्व प्रमुख वक्तव्य आम्ही अपेक्षा करतो यानंतर पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की आम्हाला निवेदन द्यायचं या ठिकाणी आपण समोर यायचंय आणि कार्यक्रम संपला असा जाहीर करतो आलेल्या सर्व बंध आणि भगिनींना विनंती आहे आपण शांततेत व्यवस्थितरित्या आपण आपापल्या आप आप घरी जायचं आहे जाताने आपली आपापली आप काळजी घ्या अशी विनंती करतो सर्व कार्यकर्त्यांनी विनंती येत जातीने रस्त्यावर गाड्या पगा सिंगल आहे रस्ते क्रॉस करताना आपण सर्वांनी शांतीतून हवा जाऊया